महादेव जानकर यांना बारामतीमधूनच लोकसभेवर पाठवू, कार्यकर्ता मेळाव्यात कार्यकर्त्यांचा निर्धार. पुरंदर तालुक्यातील जेजुरी या ठिकाणी दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी राष्ट्रीय समाज पक्षाचा कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. यावेळी मुख्य महासचिव बाळासाहेब दोडतले, प्रदेश उपाध्यक्ष दादासाहेब केसकर, प्रदेश सरचिटणीस उज्ज्वलाताई हाके, जिल्हाध्यक्ष संदीप चोपडे, नवनाथ खोमणे, ॲडव्होकेट राहुल शिंदे, संतोष खोमणे तसेच पुणे, सातारा, नगर, सोलापूर जिल्ह्यातून बहुसंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन राष्ट्रीय समाज पक्षाचे युवा नेते स्वप्निल मेमाणे यांनी केले होते. आजच्या या कार्यकर्ता मेळाव्यापासून आम्ही बारामती लोकसभेचे रणशिंग फुंकत आहोत. गेल्या लोकसभेला आम्हाला कमी वेळ मिळाला, त्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी आणि जानकर साहेब व राष्ट्रीय समाज पक्षाला सर्वोच्च स्थानी नेण्यासाठी आजचा कार्यकर्ता मेळावा ही एक ठिणगी आहे, असे मुख्य महासचिव बाळासाहेब दोडतले यांनी सांगितले. तसेच महिलांनी या पक्षामध्ये आवर्जून यावे, महिलांना या पक्षामध्ये समानतेची व सन्मानाची वागणूक मिळते, त्यामुळे महिला आघाडी आणखी बळकट होत चालली आहे, असे प्रदेश सरचिटणीस उज्ज्वलाताई हाके यांनी एएनसी न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. प्रतिनिधी Deepak Dhende, A N C news, Purandar.
कसा हातभार लावल याचा विचार करणारे आणि उपेक्षित बहुजन समाजाला एकत्रित करणारे आपले महादेवरावजी जानकर साहेब दिवस रात्र या महाराष्ट्रामध्ये फिरत आहेत. त्यांना आपण सर्व साथ देत आहात. आज जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत पक्ष वाढत चाललेला आहे.
आज राष्ट्रीय समाज पक्ष कार्यकर्ता मेळावा या ठिकाणी जेजुरी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खंडेरायाच्या आशीर्वादाने राष्ट्रीय समाज पक्ष बारामती लोकसभेची निवडणुकीचं रणशिंग आजच्या कार्यकर्ता मेळाव्यातून आम्ही फुंकत आहोत. या बारामती लोकसभा गेल्या लोकस गेल्या टर्ममध्ये अगदी अल्पशा मताने आमचा जो पराभव झाला, अगदी कमी वेळेमध्ये नियोजन करायला संधी मिळाली नाही आणि या नियोजनाच्या अभावामुळे जो काही अल्पशा मतानं पराभव झाला त्याचा वचपा काढण्यासाठी आणि या जानकर साहेबांना या देशामध्ये सर्वोच्च स्थानी नेण्यासाठी बारामती लोकसभेतला विजय हा सगळ्यात मोठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या ऐतिहासिक विजय करण्यासाठी आजची ही ठिणगी आहे आणि ही ठिणगी आम्ही इथं आज सुरू करतोय. आणि प्रत्येक विधानसभा वाईज, प्रत्येक गण गट आणि प्रत्येक बूथपर्यंत राष्ट्रीय समाज पक्षाची बांधणी जवळपास पूर्ण होत आलेली आहे, झालेली आहे. आणि लवकरच येणाऱ्या सत्तावीस ऑक्टोबर या दरम्यान राष्ट्रीय समाज पक्ष कार्यकर्त्यांचा महामेळावा, आता प्रत्येक विधानसभेमध्ये एक कार्यकर्ता मेळावा आणि सत्तावीस ऑक्टोबरच्या दरम्यान मुंबईमध्ये शिवाजी पार्कला किमान दहा लाख पदाधिकाऱ्यांचा कार्यकर्त्यांचा महामेळावा आम्ही मुंबईच्या शिवाजी पार्कमध्ये घ्यायचं नियोजन केलेलं आहे.
राष्ट्रीय समाज पक्षाची महाराष्ट्र राज्याची सरचिटणीस डॉक्टर उज्ज्वला हाके बोलत आहे. राष्ट्रीय समाज पक्षाची जी महिला आघाडी आहे त्या महिला आघाडीचे अध्यक्ष जे आहेत त्या श्रद्धाताई भातंब्रेकर या अत्यंत सक्षमपणे महाराष्ट्र राज्यामध्ये महिला आघाडी वाढवत आहे. त्यांचं जे काम चाललं आहे त्या कामामध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या अध्यक्षा ज्या आहेत महिला आघाडीच्या त्यांचंही यामध्ये खूप मोठं योगदान आहे. या पक्षामध्ये महिलांनी यावं असं मी आवर्जून सांगेन, कारण या पक्षामध्ये महिलांना सर्वात जी महत्त्वाची गोष्ट आहे त्यामध्ये समतेची वागणूक जी आहे की राजकारणामध्ये आज जो आपण देशामध्ये असणारा जो पुरुषांचा जो डॉमिनन्सचा विषय असतो त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला दिसून येतो, पण या पक्षामध्ये तो दिसून येत नाही. हे सर्वात महत्त्वाचं मला या ठिकाणी येण्यामागचं कारण असावं किंवा असं सर्वांनी समजून घ्यावं. अतिशय चांगल्या पद्धतीने समानतेची वागणूक असते, सन्मान दिला जातो. महिलांचे विविध जे प्रश्न असतील ते मार्गी लावण्यासाठी आदरणीय जानकर साहेब आणि महिला आघाडीच्या सर्व ज्या काही पदाधिकारी आहेत त्या मनापासून काम करत असतात. त्याचबरोबर महिलांना सक्षमीकरणासाठीचे सुद्धा विविध कार्यक्रम पक्षाच्या मार्फत महिला आघाडी राबवत असते. महिलांचे जे डोमेस्टिक व्हायलन्सचे ज्या काही केसेस असतात त्या केसेस पण सोडवण्यासाठीचे प्रयत्न, विशेष प्रयत्न या महिला आमच्या करत असतात. महिला आघाडीचा आणखीन एक दुसरा महत्त्वाचा या ठिकाणी विषय म्हणजे सांगेन की या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्ष हा एक परिवारासारखा आहे. या ठिकाणी आम्हाला एका कुटुंबासारखं वाटतं. कुटुंबामध्ये असणारे जे आपल्या सर्व घरामधील असणारी जी वडीलधारी मंडळी असतात ते जसे आपल्याला समजावून घेतात, मार्गदर्शन करतात, त्याप्रमाणे पक्षातील सर्व जे मोठे पदाधिकारी आहेत, मार्गदर्शक आहेत ते आम्हाला समजावून घेतात आणि अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळून पण घेतात आणि योग्य ठिकाणी आम्हाला पुढची वाटचाल कशी करायची याचं मार्गदर्शन करतात.